Hello friends, Day with Madhu Nitu Chetu चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज बंड्या आणि बंड्याच्या मित्रपरिवारांचा शूटिंगचा पहिला दिवस. सगळ्या पक्ष्यांची घाबरगुंडी उडाली आहे. ते माझ्याकडे बघतात आणि प्लेटमधील वरण भाताकडे बघतात. वरण भात खायचा तर आहे, पण हे हिच्या हातात काय आहे? सतत खाऊसोबत हे दुसऱ्या हातात काय आहे? असे प्रश्न त्यांना पडले असतील. मी गॅलरीत आल्यावर जे पक्षी माझ्या अवतीभोवती फिरायचे ते पक्षी माझ्या हातातील मोबाईलला घाबरत आहे. जशी त्यांना मोबाईलची सवय नाही, तशीच मोबाईलने पक्ष्यांची शूटिंग करण्याची मला सवय नाही. त्यामुळे आज कावळ्यांकडून थोडे सांडते आहे, पडते आहे. रोज बुलबुल, मैना, फ्रूट्स, अन्नाची काही कणे, तुकडे पडलेले असतील ते खातात. कुंड्यामध्ये काहीतरी शोधतात आणि खातात. छोटे पक्षी, मला नाव माहीत नाही, पण फुलामधील रस पिण्यासाठी येतात. मिठ्ठू गॅलरीत बांधलेल्या कॉर्नला खायला येतात. छोटे पक्षी त्या कॉर्नला टोचा मारतात. हे सगळं नॉर्मली चालू असते. आज मात्र माझ्या हातातील मोबाईलमुळे गजब झाले. सगळ्यांनी माझा बहिष्कार केला आहे. मात्र यात कावळ्यांनी थोडी हिंमत दाखवली आहे. होईल काही दिवसातच त्यांची मैत्री पण मोबाईलसोबत होईल आणि पहिलेसारखेच न घाबरता गॅलरीत येतील.